या जाग्यावरती रेती वगैरे ठेवलेली आहे. एवढी जागा चांगली आहे, म्हणजे झाडं बिडं आपण पाहू शकतो. तर ही रेती दुसऱ्या जागेवर नेऊन ठेवायची आणि इथे ही जी झाडं आहेत, शोपीसची झाडं, ती झाडं सगळी लावायची. बरं, अजून जय शिवराय मित्रांनो, I love you Kokan आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. सकाळचे साडेआठ वाजले आहेत. सर्वांना शुभ सकाळ. तर आज आपण इकडची सगळी साफसफाई करून हा जो हे आहे एवढा भाग आहे ना, ह्याच्यामध्ये चांगली चांगली झाडं लावणार आहे.
झाडा लावची.
ही जास्वंदी जास्वंद वगैरे आहे ती आपण खडसून ठेवली आहे पावसामध्ये. आणि आता इथे चांगली जी ह्याची झाडं आहेत, शोची वगैरे झाडं आहेत ना, ती झाडं लावणार आहे. तर पुढच्या पावसात पावसापर्यंत एकदम झाडं एकदम व्यवस्थित होऊन जातील. तर चला कामाला सुरुवात करूया. चला आता केसात घाण बिन काय जाणार नाही, मस्त झालं.
ये.
बरं झालं, बरं झालं. काय आणलं गे बाबा रे? भेंडो.
मोप होय, खावची नाही. धर. आता येऊ ना वरती धरू का?
हा ती पिशवी पण धर.
काही उचलूक होणार नाही आता. आता पिशवी आहे. ते पिशवीतच भरून ठेवतो. सावकाश सावकाश. लागली असं लागेल.
सगळे आणखी घेतली.
बोट.
पिशवीतच ठेव.
पण माका वाटतं पिशवी ठेवलं तरी पण ते पिशवी फाटणार नाही ती.
फाटली तरी चालत नाही, ती फाटली तरी चालत गो.
भावणार नाही, खराब नाही. चला म्हणजे इथली साफसफाई झाली आहे बघा, साफसफाई पूर्ण झाली आहे. तर आई जरा ती जागा आहे ना ती व्यवस्थित बेनी करता, म्हणजे झाडा लावू का तिथे बरी पडतील. जास्वंद राहून देत, जास्वंदीचं हे इथेच राहते. कडणीला फक्त आपण हे करूया आणि ही माती नंतर ना ती वरती वडून घेऊया,
हं? खय अशी तळयेन घेवची.
ही अशी वरती वडून घ्यायची. हम्म.
हं? आणि म्हणता हवी तर एका तळी करूया की
कोणा हां हेका तर हेका अशीच राहू दे गोल.
वेगळी. मग ही माती अशी राहून त्यात फुलाचा आता नानांगडे ती पांढरी फुला फुलते राहून देत.
हम्म, वेगळी. हे हे कसलं झाड इथे लावलेलं आहे? हां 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 राहू दे राहू दे.
हे असं राहून दे.
हम्म, तेका पण एक पाहिजे तर कौल देव, कौल लावून ठेवतो ते का?
हे का हे घ्या.
हां थांब देतोय.
हे होय. बस.
हां आता माती वाहणार नाही ना ती.
ही ही लादी तशीच राहून दे.
हम्म.
ही ह्याच्या ह्याचं राहून दे. एका माती मिळत नाही ना म्हणून तर तसं झालं.
हां
पाणी पडतं ना.
चला कामगारांका गरम गरम चाय लिया, चाय पिऊन घेऊया. हे बघा, कोरी चाय, काढो काढो काढो, चाय पिऊन घेऊया.
कामगारच कसले ना चाय कोरीच पिवती कामगार. हे लाव असे दगड ना हे आणि त्याच्याकडने माती, त्याची माती नाही तर कव कौला नाही तर कौला लावची अशी कडे.
हम्म, दगड पण नाही, ते कौलं बिवलं लावूया व्यवस्थित. चला मंडळी चाय लिया, चाय पिऊन घेऊया. कौला लावूया, कौला.
दगड नको, राहून दे दगड.
हम्म.
तिकडे लावू नको, तिकडे गलीत लावू नको.
हां गलीत नको. हे बघ आणि अशी
हम्म. ही पण बघ, ही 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 चांगली वाटत, ही ही येते.
ही ही मोठी ना
हम्म, मोठी झाली की मस्त दिसतील. तर एवढी शो पीसची शोची झाडंही आणलेली आहेत, तर एवढी झाडं सगळी लावूची आहेत आपल्याला गडग्याच्या ह्या आपल्या डॅग आहे ते डॅगेच्या कडणीक.
माहिती नको लावू पासून.
बघा. इकडे काल आणलेली वांगडा पण सुकतात आमची, ती सुकली की नंतर मग हे बघा. भाऊ मोजून ठेव ना वावंगडं किती आहेत.
<laughs> मोजून ठेव किती आहेत ती.
ही वर चढवू नको, चल खाली उतार.
मंडळी पारे आपण आणलोय आणि ह्यांना आता पोल मारूया एक एक आणि त्याच्यात ही झाडं आहेत ती टाकत जाऊया.
खायचं नको.
अरे बापरे,
हां हां राहून दे. हां बस तिकडे कर. हां हां तेवढं, हां तेवढं.
तेवढं एवढ्यावर
हां हां राहून दे. बस. हां बस बस. हां बस बस. हां दगडी असते ते.
चिरो अवस्था गे
हम्म.
इथे लाव.
हां तुझे तुला चिरी असते ते. राहून दे, काढ. हां मार. हां बस. आता आधी कटिंग करून काही गावीत घे. कैली कैली लावतो हे.
नंतर
हे हां ते तळीत लावूया. हां
हां चला, पहिलं झाड लावतोय. चांगले धुमारे पण ते का बघा फुटलेले आहेत मस्तपैकी.
हां
तोंड इकडे करतो असं.
हां हां जाऊन दे. घट्ट हे कर, दाबून ठेव घट्ट. हां यात तिथे लाव म्हणता हे. हां हे लावता तिथे, त्याका मगे घालूया त्या
खय हे काय लावू
तळ तळी लाव.
तिथे तिथे लाव.
तळी
हां हे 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 लावलंच ना आता. हे बास, ही बास नाही रे. हां आता तिथली लावूया. पण हे आखूडच रे ह्याच्यातली
ती नुसती वरती येते नंतर आकुडतं काय मग जगणार ते फांदी.
येते तरी नाही तर हिथली एक एक लावूया. हिथली बी एक एक हिथली. इकडे नाही रे यंदा.
एक लाव फांदी, ही लाव इकडे शेवटला.
हे नको, हे ग्रीन नको.
ऐकी इकडे लाव शेवटला.
एक एक लाव, दोन दोन लाव, दोन दोन लाव. हां लय उचात गेली रे.
हा, येईल तू वरती रुजेल ना.
आणखी हत तिथे काय रे?
ते खरं मी वरचे वरचे घेऊन आलो.
खैली बघते. हा खय हत काय ती सगळी थंय ती लावू नको, मध्ये मध्ये तिथली आहे.
ही खांदी जगात काय
हम्म. पानाकडे काय पाना.
हे बघा, हे एक लावतोय. किती मस्त आहेत बघा पानं, रंगी बेरंगी आहेत, वेगवेगळ्या कलरची.
किती नाही ना?
ना.
अरे झपक्यावाला या तिथे लावायचं ना.
होती ती.
पुढच्या वर्षी पावसापर्यंत होतील नाही चांगली.
हां हां.
अशी मातीवर थोडं टाकून ठेवली की व्यवस्थित त्यांका जी पाळा हत त्यांका पाळांका जरा जोर येत. बऱ्यापैकी झालं आहे काम, झाडं वगैरे लावून झाली. आणि झाडांच्या बाजूला जी माती टाकली आहे ना त्या मातीच्या साईडने ना काहीतरी आधार लावला पाहिजे, जेणेकरून माती इकडे तिकडे जाणार नाही. कारण कोंबडी वगैरे आली ना तर कोंबडी विस्कटून ती माती सगळी परत खाली घेऊन येतील. म्हणून त्याका मी काय करतो, आमच्या जुन्या घराची कौलं आहेत आपल्याकडे, ती कौलं लावतो साईडने, म्हणजे माती जाणार नाही इकडे तिकडे. कोंबडी येली तर विस्कटून टाकणार नाही. ही बघा कौलं इथे आहेत, एवढी कौलं आहेत, आपल्याला जास्त नाही लागणार, पाच सहा कौलं लागतील. ह्याच्यातली पाच सहा कौलं घेऊन जाऊया आणि तिकडे लावूया. पाच कौलं घेतली आहेत, त्यातली दोन आई घेऊन गेली आणि हे तीन कौलं मी घेऊन जातो तिकडे. म्हणजे तीन कौलं, ही पाच कौलं लावली ना आडवी की सगळी माती व्यवस्थित राहील. चला ते पण दाखवतो तुम्हाला. आयडिया भरपूर आहे, फक्त ती करता आली पाहिजे.
वजन झाली पहिल्यातली कौला. आणि खरी आता आता सगळ्यांच्या घरावरती ना पत्रे आहेत, सिमेंटचे पत्रे किंवा पत्र्याचे पत्रे, पण ही पहिलं सगळ्यांच्या घरावरती अशी कौलं असायची. आणि कौलारू घरामध्ये जी थंडावा राहतो ना, असं पत्र्यांच्या घरामध्ये थंडावा भेटत नाही. लाव बघूया, ही बघा अशी कौलं लावली ना साईडने की माती कोंबडी विस्कटणार नाही, किती पण काय मोठ्या मोठ्या नकावाली येली तरी पण. त्या आडवा लाव तिकडून, हा नाही तर कोण लाव. बस झालं ना. हे बघा किती मस्त झाली ना आता. तर मंडळी बघितला आजचा व्हिडिओ, जी झाडं होती शोपीसची झाडं लावलेली आहे आई आणि मी. पुढच्या पावसापर्यंत ही झाडं ना एकदम चांगली एकदम टवटवीत होतील. आणि दर आमच्या खाळाच्या गेटमधून एंट्री केल्याच्या नंतर खरोखरच गेटला एक चांगली एंट्री येईल. व्हिडिओ बघितला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया, तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या मित्रांनो सगळ्यांनी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.